नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर महाराष्ट्रातील सर्व शेतकरी बांधव सर्व जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी अतिशय आनंदाची बातमी समोर आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांसाठी अतिवृष्टी नुकसान भरपाई म्हणजे ज्या शेतकरी बांधवांचं अतिवृष्टीमुळे किंवा पूर परिस्थितीमुळे शेती पिकांचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेलं आहे, तर त्यांसाठी अतिवृष्टी नुकसान भरपाई दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीस ही मंजूर झालेली आहे. तर मग ती कोणकोणत्या जिल्ह्यांसाठी मंजूर झालेली आहे आणि त्या ज्या जिल्ह्यांना ती अतिवृष्टी नुकसान भरपाई मिळणार आहे तर ती हेक्टरी किती मिळणार आहे, म्हणजे कोणत्या पिकांसाठी किती हेक्टरी मिळणार आहे, याबद्दल सविस्तर अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, मी कविता आणि आपण पाहताय आम्ही संगमनेरकर. शेतकरी मित्रांनो, आता सध्या काही जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाईचं वाटप हे चालू झालेलं आहे, तर काही जिल्ह्यातील जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाई ही मंजूर झालेली आहे आणि काही लवकरात लवकर ते वाटपही केलं जाणार आहे. त्यामध्ये कोणकोणती जिल्हे आहे आणि विशेष म्हणजे कोणत्या शेतकरी बांधवांना ही अतिवृष्टी नुकसान भरपाई ही मंजूर झालेली आहे आणि त्याचं वाटप सुरू झालेलं आहे, तर त्यामध्ये विशेष म्हणजे ज्या शेतकरी बांधवांची ई के वाय सी कंप्लीट आहे तर अशा शेतकरी बांधवांना हे अतिवृष्टी नुकसान भरपाईचं वाटप हे सुरू झालेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता काही शेतकरी बांधवांची ई के वाय सी कंप्लीट आहे, तर काही शेतकरी बांधवांची ई के वाय सी ही पेंडिंग आहे, तर काही शेतकरी बांधव ई के वाय सी कंप्लीट करत आहेत. आणि त्यामध्ये ज्या शेतकरी बांधवांची ई के वाय सी कंप्लीट आहे अशा शेतकरी बांधवांना अति अतिवृष्टी नुकसान भरपाईचं वाटप जे आहे तर ते सुरू झालेलं आहे. त्यामध्ये बीड असेल, नांदेड असेल, धाराशिव असेल, परभणी असेल, लातूर असेल, हिंगोली, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, पुणे, नाशिक, परभणी, अहमदनगर, त्यानंतर सातारा, सांगली, अकोला, पुणे, धुळे, नांदेड सर्व जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना अतिवृष्टी नुकसान भरपाईचं वाटप हे सुरू झालेलं आहे, म्हणजे मंजूरही झालेली आहे आणि वाटप देखील सुरू झालेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण महाराष्ट्रातील बत्तीस जिल्ह्यांमध्ये जे अतिवृष्टी नुकसान भरपाईचं वाटप सुरू झालेलं आहे, तर संपूर्ण महाराष्ट्र जिल्ह्या महाराष्ट्राचा जर विचार केला तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एकूण शेहेचाळीस लाख शेतकरी बांधव हे अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी पात्र ठरलेले आहेत आणि या पात्र शेतकरी बांधवांना म्हणजेच एकूण शेहेचाळीस लाख शेतकरी बांधवांना एकूण साडेपाच लाख रुपयांचा निधी हा अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी मंजूर झालेला आहे आणि त्याचं वाटप देखील काही भागांमध्ये सुरू झालेलं आहे, तर काही भागातील शेतकरी बांधवांना अद्याप वाटप सुरू झालेलं नाही, परंतु लवकरात लवकर ते वाटप सुरू केलं जाईल. आणि यात विशेष म्हणजे ज्या शेतकरी बांधवांची ई के वाय सी कंप्लीट आहे अशा शेतकरी बांधवांना हे वाटप होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता ज्या म्हणजे प्रत्येक जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना जे बाधित क्षेत्र आहे, आपलं बाधित क्षेत्रानुसार तुम्हाला तो अतिवृष्टी नुकसान भरपाई मिळणार आहे, म्हणजे तुमचं बाधित क्षेत्र किती आहे त्यानुसार तुम्हाला अतिवृष्टी नुकसान भरपाई ही मंजूर होणार आहे आणि ती वाटप देखील भेटणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता हेक्टरी हे वाटप आपल्याला म्हणजे बाधित क्षेत्र जे आहे त्यामध्ये जिरायती क्षेत्र असेल, बागायती क्षेत्र असेल आणि बहुवार्षिक क्षेत्र असेल, तर या तीनही क्षेत्रांसाठी वेगवेगळी रक्कम आपल्याला हेक्टरी मिळणार आहे. तर जिरायती पिकांचा विचार केला तर जिरायती पिकांसाठी हेक्टरी तेरा हजार सहाशे रुपये अतिवृष्टी नुकसान भरपाई ही मंजूर झालेली आहे. त्यानंतर बागायती पिकांसाठी सत्तावीस हजार रुपये हेक्टरी मंजूर झालेले आहेत. त्यानंतर जे बहुवार्षिक अतिवृष्टी नुकसान भरपाई आहे तर बहुवार्षिक पिकांसाठी छत्तीस हेक्टरी छत्तीस हजार रुपये वाटप हे मंजूर झालेलं आहे आणि ते वाटप सुरू देखील झालेलं आहे. शेतकरी मित्रांनो, आता यामध्ये सर्वात जास्त ज्या जिल्ह्यांना अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर झालेली आहे त्यामध्ये परभणी असेल, लातूर असेल, नांदेड असेल, बीड असेल, जालना असेल आणि हिंगोली असेल, या जिल्ह्यांमध्ये जास्तीत जास्त वाटप हे सुरू झालेलं सॉरी या जिल्ह्यांमध्ये पीक अतिवृष्टी नुकसान भरपाईचं वाटप हे सुरू झालेलं आहे. आणि मित्रांनो, सर्वाधिक निधी हा कोणत्या जिल्ह्यांसाठी भेटलेला आहे तर मराठवाड्यातील सर्वच्या सर्व जिल्ह्यांना हा अतिवृष्टी नुकसान भरपाईचा जो निधी आहे तर तो सर्वाधिक निधी मंजूर झालेला आहे. त्यामध्ये त्यानंतर अमरावती, यवतमाळ, अकोला, बुलढाणा, वाशिम ही जर ही जिल्हे जर पाहिली तर या जिल्ह्यांमध्ये किमान दहा हजारपेक्षा कमी शेतकरी बांधव हे पात्र ठरलेले आहेत. त्यानंतर मित्रांनो, आता अहिल्यानगर जिल्ह्याचा जर विचार केला तर अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये एकूण चोवीस कोटींचा निधी हा अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी पात्र ठरवण्यात मंजूर करण्यात आलेला आहे. तसेच मित्रांनो, एकूण आपण जर अतिवृष्टी नुकसान भरपाई दोन हजार चोवीस ते अतिवृष्टी नुकसान भरपाई दोन हजार पंचवीस हा कालावधी पाहिला आणि या कालावधीमध्ये शेतकरी बांधवांचं मोठ्या प्रमाणावरती शेती पिकांचं नुकसान झालेलं आहे आणि हे नुकसान भरून काढण्यासाठी जी अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर झालेली आहे तर ती एकूण शेहेचाळीस लाख शेतकरी बांधवांना साडेपाच लाख रुपयांची नुकसान भरपाई ही मंजूर झालेली आहे. म्हणजेच एकूण शेहेचाळीस लाख शेतकरी बांधवांना साडेपाच लाख रुपयांचा निधी हा वितरित संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये वितरित होणार आहे. याचं वाटप काही जिल्ह्यांमध्ये चालू झालेलं आहे तर काही जिल्ह्यांमध्ये लवकरात लवकर याचं वाटपही सुरू केलं जाईल. तर शेतकरी मित्रांनो, ही होती अतिवृष्टी नुकसान भरपाईबद्दलची महत्त्वपूर्ण अशी अपडेट. आपण जर आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीनच असाल, पहिल्यांदाच आले असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच नवनवीन अपडेट आम्ही तुम्हा सर्वांकरिता घेऊन येत असतो. पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.